आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्याकडून अपेक्षा ठेवतो की पालकमंत्री म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभेल. काम करत असताना कधी चूक होते, कधी चुका होतात, पण या सगळ्या चुका तुम्ही आम्हाला दाखवत असताना आम्ही केलेल्या चांगल्या कामाचंही या निमित्तानं आपल्याकडून नोंद घेतली जाईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मी ठेवतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
काय सूचना वगैरे काय विचारलं तर चालेल का? सूचना किंवा काय चालेल ना?
नाही विचारा, काय अडचण नाही.
भाऊ, पाच गेल्या पाच वर्षात भाऊ गेल्या पाच वर्षात पाच पालकमंत्री झाले सोलापूरला. आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की किमान आठवड्यातून एकदा सोलापूरला यावं.
मी आत्ताच काल कलेक्टर महोदयांशी चर्चा केलेली आहे की पालकमंत्र्याला कलेक्टर ऑफिसमध्ये ऑफिस देणार का, अशा पद्धतीची <laughs> चर्चा त्यांच्याशी केलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही एक कलेक्टर ऑफिसलाच पालकमंत्र्याचं ऑफिस राहील आणि आपली अपेक्षा पूर्ण करायचा मी प्रयत्न करेन. अगदी एखादा आठवडा चुकला तरीसुद्धा दुसऱ्या आठवड्यात त्याची आपण भर काढू, पण आठवड्यातून किमान एकदा येण्याचा मी प्रयत्न करेन. पुन्हा असं म्हणू नका की आम पालकमंत्री म्हणले होते आणि आठवड्या या आठवड्यात आलेच नाहीत. कधीतरी एखादा दुसरा आठवडा असं होऊ शकतं की व्यस्त कामातनं कधी जमलं नाही. पण आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माझ्या मतदारसंघाची बाँड्री संपते आणि मी एक पाऊल टाकलं की सोलापूर जिल्ह्याची बाँड्री चालू होते. त्यामुळे मी कुठला लांबचा बाहेरचा असं नाही आहे. माढा मतदारसंघ जो आपला संयुक्त मतदारसंघ आहे सोलापूर जिल्हा आणि सातारा जिल्ह्याचा, त्या मतदारसंघाचा मी एक मतदार आहे. त्यामुळं आपण वेगळ्या जिल्ह्यातले आहोत ही भावनाच मुळात आपण कुणी ठेवू नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील. कारण आपण सगळेजण एका लोकसभा क्षेत्रामध्ये एका समान भौगोलिक परिस्थिती असणाऱ्या भागामध्ये आपण सगळेजण काम करतो. त्यामुळं बाहेरचा आणि आतला असा कुठलाही विषय नाही. आपण सगळेजण या भारताचे नागरिक आहोत, या राज्याचे नागरिक आहोत आणि पर्यायाने या भूमीचे नागरिक आहोत.
साहेब, आपला सोलापूर जिल्हा हा टुरिझम सर्किट म्हणून आणि महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर एक धार्मिक पर्यटन स्थळ असणारा जिल्हा म्हणून प्रस्ताव शासन दरबारी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. माझ्यामते सहकार मंत्री सुभाष देशमुख असताना तो मंत्रालयात वगैरे बैठकी झाला होत्या झाल्या होत्या, पण त्या अनुषंगाने पुढे काही जास्त झालेलं दिसत नाही. हे सगळं एक टुरिझम सर्किट म्हणून डेव्हलप व्हावं आणि त्याच्यासाठी काही स्पेशल निधी फंडिंग काय करता आलं?
नाही, आपण आपण सांगितलेला मुद्दा बिलकुल योग्य आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न पूर्वी झालेले आहेत आणि आता करण्याची आवश्यकता पण आहे. सुदैवानं आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो ते पंढरीची नगरी आहे, पंढरी आहे, विठुरायाची नगरी आहे आणि लाखो भाविक म्हणण्यापेक्षा कोट्यावधी भावक भाविक वर्षामध्ये त्या देवस्थानाला भेट देतात. अक्कलकोटचं देवस्थान आपण सगळेजण बघतो की त्याही ठिकाणी अख्ख्या भारतातनं श्रद्धा असणारे भाविक या ठिकाणी येतात. सोलापूर आपण बघता सिद्धेश्वराची नगरी आहे. आता मी दर्शनाला जाणार आहे हे झालं की ही नगरी आहे आणि याच्या बाजूला आई तुळजाभवानीचं मंदिर असणारं एक मोठं देवस्थान या बाजूलाच जिल्ह्याच्या सीमेवर आहे. आणि ही सगळी देवस्थान जर आपण कनेक्ट केली, अनेक या देवस्थानच्या दृष्टीने एक टुरिझम प्लॅन केला, तीर्थक्षेत्र विकास आणि टू पर्यटन पर्यटन आणि तीर्थ तीर्थक्षेत्र असं एक एक नवी संकल्पना राबवून जर आपण काय करता आलं तर त्या संदर्भात नक्की आपण विचार करू. मला वाटतं कलेक्टर महोदय आम्ही बसलो होतो पहिले आल्या तेव्हाच आम्ही त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आदरणीय आपल्या सगळ्यांचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजींची खूप इच्छा आहे की आपण बघता की अयोध्येमध्ये रामभूमीचा झालेला विकास आपण बघताय, वाराणसीमध्ये काशी विश्वेश्वराचा झालेला विकास आपण बघताय आणि उज्जैनमध्ये झालेला विकास आपण बघताय आणि त्याच धर्तीवर आपल्या पंढरीच्या नगरीचा विकास व्हावा, विठुरायाच्या नगरीचा विकास व्हावा आणि एक त्याच धर्तीवर एक जागतिक दर्जाचं देवस्थान आता आहेच, पण त्याला आणखी कसं स्वरूप देता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्या दृष्टीनं आराखडा बनवायचं काम मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि तोही संकल्प आम्ही करून चाललो आहे. त्यामुळे टुरिझम आणि तीर्थक्षेत्र या दोन्ही गोष्टी एकत्र करून या माध्यमातून एक तर श्रद्धा आहेच आपली, भाविक येतातच, आणि त्या माध्यमातून आणखी रोजगार कसा उपलब्ध होईल, आणखी व्यवसाय कसे उपलब्ध होतील अशा पद्धतीचा आपण प्रयत्न.
रोजगाराच्या
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.